घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. ओबीसी नेते ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस.
या आंदोलनामध्ये तरुण वर्गही मोठ्या संख्येने सहभागी झालेला आहे. आज आपल्यासोबत या आंदोलनातील काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत.
ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या वतीने बसलेले ॲडव्होकेट मंगेश ससाणे सर यांना आम्ही अ, त्यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा आणि आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही स्पर्धा परीक्षा करणारे तरुण आहोत. मराठ एक गोष्ट लक्षात घ्यावी सरकारने, मराठा समाजाच्या आरक्षणाला आम्हा सर्व ओबीसींचा कुठल्याही प्रकारचा विरोध असण्याचं काही कारण नाही. त्यांचा हक्क त्यांना मिळालाच पाहिजे, पण त्यांचा हक्क देत देताना तुम्ही कुठंतरी ओबीसींच्या हक्क हिरावताय की काय, अशी भावना ओबीसी तरुणांच्या आणि एकंदरीतच ओबीसी समाजाच्या मनामध्ये अशी शंका आलेली आहे. मुख्यमंत्री हे महाराष्ट्र राज्याचे आहेत का ते फक्त एका मराठा समाजाचे आहेत, हे एकदा मुख्यमंत्र्यांनी आमच्यासमोर क्लिअर करावं. जे त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती त्यावेळी त्या शपथेमध्येच असं नमूद असतं की ते कुठलाही पक्षपातीपणा करणार नाहीत. पण आज सात दिवस झालं ॲडव्होकेट मंगेश ससाणे सर उपोषणात बसलेत. वडीगोद्री येथे ॲडव्होकेट लक्ष्मण प्राध्यापक लक्ष्मण हाके सर उपोषणात बसलेत. आज सात सात दिवस होते, आठ आठ दिवस होते आणि सरकारमधला एकही जबाबदार प्रतिनिधी उपोषणकर्त्यांची भेट घेत नाही. जर आम्ही असे तुम्ही आमच्याकडे गांभीर्यानं बघत नाही ह्याचाच अर्थ आहे की आम्ही खरंच मागास आहोत आणि आम्हीच मागास आहोत. जर जर राज्यकर्त्यांना आमची भेट सुद्धा घ्यावीशी वाटत नाही, राज्यकर्त्यांना आमच्याकडे लक्ष सुद्धा द्यावं वाटत नाही, हा कुठंतरी पक्षपातीपणा राज्य सरकारच्या वतीनं सुरू आहे. राज्य सरकारनं आम्ही आवाहन करू शकतो, आव्हान देतो की आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आमच्याकडे नाही लक्ष दिलं, ज्यावेळेस ओबीसी समाज तुमच्याकडे दुर्लक्ष करेल त्यावेळेस तुम्हाला मायक्रोस्कोपनं तुम्हाला तुमचे आमदार, तुमचे लोकप्रतिनिधी तुम्हाला शोधावे लागतील. एवढा ओबीसी समाज जातीनं लक्ष ठेवून आहे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.